आयुष्मान भारत डिजिटल मिशन अंतर्गत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल पनवेल महानगरपालिकेला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात हा सन्मान सोहळा पार पडला. आयुष्मान भारत डिजिटल मिशन हे भारताच्या आरोग्य क्षेत्रात डिजिटल परिवर्तनाची सुरुवात आहे. या उपक्रमामुळे आरोग्यसेवा अधिक पारदर्शक, सुलभ आणि नागरिक केंद्रित होणार आहेत. आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल महानगरपालिकेचे विहित वेळेत सर्वप्रथम शंभर टक्के नोंदणी केल्याबद्दल महापालिकेचा हा सन्मान करण्यात आला. केंद्र सरकारने आरोग्य सेवा क्षेत्रात मोठी झेप घेत आयुष्मान भारत डिजिटल मिशन सुरू केले असून यामार्फत प्रत्येक नागरिकाला एक अद्वितीय आभा I D दिला जात आहे. या योजनेचा उद्देश देशभरातील नागरिकांची आरोग्यविषयक माहिती एकत्र करून तिला डिजिटल स्वरूपात सुरक्षितपणे साठविणे आहे. आयुष्मान भारत डिजिटल मिशन अंतर्गत तयार केलेली आभा I D ही चौदा अंकी युनिक ओळख क्रमांक आहे. या आय डीद्वारे नागरिक त्यांचे वैयक्तिक आरोग्य नोंदी एका क्लिकवर पाहू शकतात. यामुळे कागदपत्रे बाळगण्याची गरज नाही आणि कोणत्याही रुग्णालयात पुन्हा तपासण्या करण्याची आवश्यकता कमी होते. या मिशन अंतर्गत पनवेल महानगरपालिकेने सरकारी आणि खासगी रुग्णालयांची नोंदणी, डॉक्टर, नर्स, फार्मासिस्ट यांची अधिकृत माहिती अशा महत्त्वपूर्ण नोंदणीचे काम उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते आणि मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांच्या सूचनेप्रमाणे संपूर्ण वैद्यकीय आरोग्य विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विहित वेळेत संपूर्ण राज्यामध्ये सर्वप्रथम पूर्ण केले. यासाठी शासनाने महापालिकेचा सन्मानचिन्ह देऊन गौरव केला आहे.